नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपल्या सर्वांचं स्वागत. तर आता खूप दिवस झाले माझे व्लॉग येत नव्हते, कारण आम्ही दि आता दिवाळी होती आणि दिवाळीनिमित्त गावाकडे गेलो होतो. गावाकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आणि वेळही कमी होता, त्यामुळं मला व्हिडिओ अपलोड करायला काही झालंच नाही. तर आता आलो आहे इकडे, मग म्हटलं गावाकडे काही जे व्हिडिओ शूट केलेले होते ते व्हिडिओ अपलोड करावे. तर हा व्हिडिओ आहे लक्ष्मीपूजनचा आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळ सकाळ खूप सुंदर वातावरण झालं होतं. रात्री पाऊस पडून गेला होता. आता हिवाळा आहे तरीही खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे. मला हे वातावरणाचं काही समजतच नाही आहे आणि पाऊस पडून गेल्यामुळे खूप छान वातावरण झालं होतं, म्हणून म्हटलं एक छान अशी व्हिडिओ घ्यावी. तर हे आहे माझं सासर आणि माझं सासर हे हे पण बारामती तालुक्यामध्येच मायगावमध्ये आहे. छान असं डोकं वर काढणाऱ्या सू सूर्याचं मस्त दर्शन झालं. तर आहे ना, गावाकडची सकाळ किती सुंदर आणि रमणीय असते याचं उदाहरण म्हणजे ही हा व्हिडिओ आहे. त्यानंतर सकाळ लक्ष्मीपूजनच्या दिवशीची सकाळ होती, तरीही माझ्या मुलाला काही उठायचंच नव्हतं. त्याला उठूच वाटत नाही, गावाकडे आल्यावर दमून जातो, खूप खेळतो. त्याला इकडे मित्र पण जास्त मिळतात आणि वातावरणही मोकळं भेटतं आणि विशेष म्हणजे कोणी रागवणारं नसतं, बोलणारं नसतं. त्यामुळं त्याला इकडं आलं की खूप खेळतो, खूप खेळतो, एवढा दमतो की उठतसुद्धा नाही. सकाळ सकाळ त्याला उठवत होते, कारण म्हटलं छान अशी आज दिवाळी पहाट आहे तर पहाटे उठावं आणि छान त्यानं पण वातावरणाचा आस्वाद घ्यावा असं मला पण वाटत होतं, पण तो काही उठलाच नाही. खूप वेळेच्या अथक प्रयत्नानंतरही तो काही उठलाच नाही. त्यानंतर मी घरातली सगळी छोटी मोठी कामे आवरून घेतली, स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि त्यानंतर मस्त बनवायला घेतले अनारसे. तर दिवाळी म्हटलं की फराळ तर झालाच पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट काय असतो फराळा फराळाचा दिवाळीचा, तर फराळ आणि फटाके. तर सगळ्यांनाच फराळ करायला आवडतो आणि खायलाही आवडतो, त्याचबरोबर फटाकेही उडवायला आवडतात. तर या माझ्या सासूबाई आहेत आणि आम्ही दोघींनी मिळून मस्त अनारसे बनवून घेतले. तर खाली उभं दोघींना उभं राहता येत नव्हतं म्हणून मी किचन वाट्यावर बसले, नाही तर म्हणतं हिचं नक्की आता चाललंय तरी काय. त्यानंतर छानपैकी अनारसे बनवून घेतले, त्यांनी बनवून दिले आणि मी तळून घेतले. त्यानंतर एकीकडे छान असे खव्याचे गुलाबजामुन जामून बनवून घेतले आणि एका साईडला पाक बनवून घेतला. त्यानंतर थोडंसं त्यानंतर गेलो शॉपिंगला, कारण शॉपिंग बाकी होती. तर सगळ्यांसाठी काहीतरी घ्यावं म्हटलं, दिवाळी आहे तर आपल्याकडे कसं वर्षातून एकदाच आपण ड्रेस वगैरे असं दिवाळीसाठी खास छान घेत असतो, म्हणून म्हटलं जावं. तर बारामतीत खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होती आणि बारामती एवढी छान सजवलेली होती, एवढं सुंदर डेकोरेशन केलं होतं की खरंच खूप छान असं भारी वाटलं की ते वाटलं नाही की आपण बारामतीत आलो आहे म्हणून. एवढी सुंदर सजवलेली, खूप छान सगळीकडं लाईटिंग केली होती दुकानांवर, त्याचबरोबर छोट्या छोट्या रस्त्यांवर सुद्धा छान अशा लाईटच्या माळा लावल्या होत्या आणि एकदम छान रोषणाई झाली होती.
त्यानंतर आम्ही शॉपिंग आमची चालू केली. त्यानंतर गेलो राजस्थान महावस्त्र दालनमध्ये, तिथून काही खरेदी केली. त्यानंतर सगळ्यांची खरेदी झाल्यानंतर ही व्हिडिओ घेतलेली आहे. त्यानंतर घरी आलो, म्हटलं आज लक्ष्मीपूजन आहे तर घरी लवकर जावं म्हणून लवकरच आम्ही घरी आलो. त्यानंतर घरा घराची लाईट वगैरे लावून घेतली. घरालाही छान आम्ही डेकोरेशन केलं होतं, छान लाईटिंग लावली होती. त्याचबरोबर आकाशकंदीलही लावला होता, कारण दिवाळी म्हटल्यावर हे प्रत्येक आमच्याच नाही तर प्रत्येकाच्याच घरात हे लाईटिंग किंवा आकाशकंदील दिसतो. त्यानंतर सगळीकडे छान अशा पणत्या लावून घेतल्या, कारण दिवाळीत प्रत्येकजण हा पणत्या लावतच असतो. त्यानंतर सगळीकडे कडे छान पणत्या लावून घेतल्या, दिवे लावून घेतले. एवढा सुंदर प्रकाश प्रकाश झाला होता दिव्यांचा, खूप छान वाटत होतं. त्यानंतर दरवाजासमोर मी सकाळीच रांगोळी काढून घेतलेली छान. त्या रांगोळीमध्येही एक पंती ठेवली. आमच्याकडे रांगोळीत पंती ठेवतात. त्यानंतर सासूबाईंनीच लक्ष्मीपूजनची सगळी तयारी केली आणि खूप सुंदर लक्ष्मीपूजन त्यांनी केलं होतं. तुम्ही बघू शकता व्हिडिओ. आणि तर आहे ना, दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व असतं हे लक्ष्मीपूजनला, कारण लक्ष्मीपूजन खूप महत्त्वाचं असतं आपल्या बाकीच्या सणांपैकी. आणि त्यानंतर पाडवा हा पण तितकाच महत्त्वाचा असतो, पण सगळ्यात जास्त लक्ष्मीपूजन महत्त्वाचं असतं. त्यानंतर आम्ही छान असं लक्ष्मीपूजन करून घेतलं. तर लक्ष्मीपूजनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे लक्ष्मी पूजायची असते, झाडू, तिलाच आपण लक्ष्मी म्हणतो, ती पूजून घेतली. तर लक्ष्मी पूजून आम्ही छान असं लक्ष्मीपूजन करून घेतलं आणि त्यानंतर आरती केली. तर महालक्ष्मीची आरती आम्ही म्हटली. तर सगळ्यांनी मिळून छान आरती केली. कापूर कापूर जाळून आरती केली. तर आरती केल्यानंतर एक घरात एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते आणि आरतीमध्ये आपण घंटा नाद करतो, त्यामुळे एक वेगळंच प्रसन्न वातावरण निर्माण होतं. तर छानशी आरती केली, प्रसाद घेतला आणि त्यानंतर आम्ही गेलो फटाके वाजवायला. म्हटलं दिवाळी आहे तर फटाके हे वाजवलेच पाहिजेत. तर छान असे फटाके वाजवायला आम्ही सुरुवात केली. तर दिवाळीत फटाके का वाजवतात, तर आपण एक आनंद साजरा करत असतो आणि पहिल्यापासून आपल्याकडे दिवाळीला फटाके वाजवतात, तेव्हापासूनच ही आपल्याकडे परंपरा आहे फटाके वाजवायची. तर हे फटाके आम्ही पुण्यावरून आणले आणलेले होते. फटाक्यांच्या बाबतीत पण एक किस्सा झालेला, तो म्हणजे मी तुम्हाला सांगते. तर फटाके आणायला गेलो, आम्हाला एका एका जणाने सांगितलेलं की तिथे खूप छान होलसेलमध्ये आणि स्वस्त फटाके मिळतात, म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होती आणि लाईन पण खूप मोठी होती. आम्ही मला वाटते साडेसातला गेलेलो, पण असं वाटलं की होईल लवकर लवकर आवरेल, म्हणजे होईल एक आठ नऊपर्यंत भेटतील आम्हाला फटाके. पण ती लाईन वाढतच चालली होती आणि लवकर फटाके पण काही भेटत नव्हते. साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो आणि मग त्यानंतर फटाके घेतले. तर खूप मोठ्या प्रमाणात फटाके आणलेले. शक्यतो आमचा मुलगा लहान आहे, त्याच्यामुळं लहान मुलांसाठी असतात ते फटाके आम्ही आणले होते. जसं की हे लसुणी फटाके, त्यालाच आपट बार म्हणतात आमच्या इकडे. त्यानंतर हे फुल फुलबाजे.
तर दिवाळी दिवाळी म्हणजे काय, तर अंधारावर प्रकाशाचा विजय असतो. त्यामुळे सगळीकडे रोषणाई केलेली असते आणि त्याचबरोबर सगळी लोक फटाके ही फटाके हे फोडत असतात. तर फटाके हे दिवाळीचं आणखीन एक आकर्षण आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण फटाके फोडायला आवडतात. आकाशात रंगबेरंगी रोषणाई दिसली की सगळीकडेच आनंदाचं वातावरण निर्माण होतं. पण आता फटाके फोडताना आपण काही गोष्टी ह्या लक्षात घ्यायला पाहिजेत. फटाक्यांमुळं पर्यावरणाला हानी पोचते, तर त्यासाठी आपण ध्वनी प्रदूषण होतं किंवा हवेचं प्रदूषण होतं, त्यासाठी आपण कमी धूर असलेले आणि कमी आवाजाचे फटाके आणायचे. तसेच लहान मुलांना मोठ्यांच्या देखरेखीखाली फटाके द्यायचे, जेणेकरून ते आपल्यासमोरच फटाके वाजवतील. आणि ज्वलनशील पदार्थांपासून ते फटाके बाजूलाच ठेवायचे आणि वापरलेला फटाक्यांचा कचरा असतो तो नीट साफ करायचा. आणि तर सुख समृद्धी आणि सुरक्षिततेसह आम्ही छान अशी दिवाळी साजरी केली आणि त्यानंतर छान असं फॅमिली फोटो काढायला घेतले. तर ही आहे माझी सासरची फॅमिली. आमचं छोटंसंच आणि असं हॅप्पी कुटुंब आहे. सगळे खूप आनंदाने राहतो आणि सगळे सण उत्सव साजरे करतो. सण आधीमध्ये नाही, पण सण उत्सवाला आम्ही सगळे एकत्र येतो. तर छानपैकी लक्ष्मीपूजन केलं आणि छान फॅमिलीसोबत फटाके वाजवले आणि त्यानंतर फॅमिलीला छान वेळ दिला. तर खरी दिवाळी म्हणजे ना दिव्यांचा प्रकाश फक्त घरातच नाही तर मनातही उजळणं आणि कुटुंबासोबत घालवलेला प्रत्येक क्षण स क्षण साजरा करणं हे आहे. तर दिवे हे फक्त घरच उजळत नाही तर ते नात्यांनाही प्रकाश देतात. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.